अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
बघा, पाच वर्षात त्यांनी काही काम केलं नाही. पाच वर्षात कुठे मतदारसंघात संपर्कात नव्हते. त्यांनी फक्त त्यांचं अस्तित्व दाखवण्याच्या नादामध्ये करण पवार सारख्या मित्राचा बळी घेतला. या निकालात तर ते सुस्पष्ट झालंय. ज्या गिरीश महाजनांचं ते कौतुक गोड गोडवे गात होते, अगरबत्त्या ओवाळत होते, त्यांच्यावर बोलणं कदाचित त्याचा तो संस्काराचा भाग असेल, त्यांचे ते संस्कार असतील. त्यांनी राजू देशमुखांवर खालच्या स्तरावर टीका केली, एकेकाळी उद्धव ठाकरेंवर केली, एकेकाळी काँग्रेसवर केली. त्यांचा स्वभाव आहे की कोणा त्यांची उंची त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने कधीही वाढू शकले नाही. त्यांनी कोणाला तरी आरोप प्रत्यारोप करून त्यांची उंची वाढवली आणि आज जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली.
भाऊ, पहिले बोललं जात होतं की टफ फाईट होणार, टफ फाईट होणार, आता मात्र एकतर्फी चित्र झालेलं आहे.
नाही, कोण म्हटलं होतं टफ फाईट होणार?
असा मत प्रवाह होता एक.
असं असं काही नव्हतं. हा भारतीय जनता पार्टी शिवसेना मित्र पक्षांचा हा बालेकिल्ला आहे आणि या निकालातून एकदम स्पष्ट झालंय. पाच वर्ष पाच वर्षामध्ये बघा, उन्मेष पाटलांनी काही काम केलं. दहा वर्षामध्ये विधानसभा लोकसभा पाच दहा वर्ष ते सत्तेत होते, साधी मुतारी बांधू शकले नाही आणि त्या लोकांनी टफ फाईट देणं हा विषय येतच नव्हता. आम्ही अगोदरपासून सांगत होतो की हा लीड हा आम्हाला तर अपेक्षा जास्त होती, पण कमीत कमी दोन लाख राहील हे मी निकालाच्या अगोदर चाळीसगावला एका जाहीर भाषणात सांगितलं होतं.
विरोधकांना काय संदेश काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की संदेश देण्यापेक्षा जनतेत राहून जनतेची कामं करावी.
दादा, एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे, अं, देशाचं चित्र वेगळं आहे. देशामध्ये भाजपच्या जागा त्या ठिकाणी घटलेला आहे, महाराष्ट्रात देखील भाजपच्या जागा घटलेल्या आहे. काय सांगाल?
ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्या घटलेल्या जागांच्या संदर्भात निश्चित नेतृत्व नेते हे आत्मपरीक्षण करतील. येणाऱ्या काळात त्यातनं काहीतरी काही पराभवात शिक शिकलं पाहिजे.
लोकसभेचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत
आता लोकसभेचं गणित आणि विधानसभेचं गणित वेगळं असेल. आता त्या युत्या कशा होतात, कोण कसं राहतं याच्यावर ते सगळं गणित अवलंबून असेल. पण मला असं वाटतं की विधानसभेला याच्यापेक्षा अजून सकारात्मक बदल आपल्याला पाहायला मिळतील.
भाऊ, पहिल्यांदाच इतिहासामध्ये जळगाव जिल्ह्यामधल्या दोन महिला एक सोबत राजधानी एक्सप्रेसनं जाणार आहेत. अभिमानास्पद बाब आहे.
ते खरं तर बघा, आता महिला या कधी दुय्यम स्थान नसलंच पाहिजे हे मोदीजींनी पण सांगितलंय.
आता पुढच्या इलेक्शनला महिलांना पण आरक्षण राहणार आहे आणि जळगावच्या दोघंही महिला या दिल्लीला जात आहे. या दोघं भगिनींना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
उमेश पाटलांनी एक आरोप केला होता, मंगेश चव्हाणांना राजकारणात यायला चार वर्ष होत आहेत, मी वीस वर्षापासून राजकारण करतोय, त्यांना काय संदेश द्याल?
आता त्यांना आरोप बघा, तुम्हाला सांगू का, उन्मेष पाटील हा एकदम बोली बच्चन माणूस आहे. त्याचं ग्राउंडवर कुठेही काम नाही. त्याच्या स्वतःच्या गावात एका बूथवर फक्त तीन मतांनी ते पुढे आहेत आणि एका बूथवर काहीतरी पन्नास साठ मतांनी पुढे आहेत. म्हणजे त्याची परिस्थिती अशी की स्वतःच्या गावात तो पाणी देऊ शकत नाही, स्वतःच्या गावात शाळा बांधू शकला नाही, स्वतःच्या गावात ग्रामपंचायत नाही, स्वतःच्या गावात लाईट लावू शकला नाही. त्या माणसाने राज्यावर, देशांवर, मोठ्या लोकांवर बोललं नाही पाहिजे. पाच वर्ष आमदार, पाच वर्ष खासदार फक्त मजा मारण्यात घालवले. ते कुठे घातले, काय घातले, मला त्याच्यावर बोलायचं नाहीये, कधीतरी बोलू, पण जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली.
दादा, महाराष्ट्रामध्ये जळगावची सर्वात जास्त लीड आहे, काय सांगाल?
बघा, हा बालेकिल्ला आहे. जेव्हा भारतात दोन जागा आल्या होत्या, जागा.